आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. केंद्र शासनाच्या पंचायत राज मंत्रालयानं चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा दिवस पेसा दिन म्हणून साजरा करण्याच्या सूचना दिल्यात. त्यानुसार तालुक्यातील पेसा ग्रामपंचायतींमध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करून पेसा दिन साजरा करण्याचे निर्देश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी दिलं होतं. पेसा कायद्याच्या निर्मितीला दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अठ्ठावीस वर्ष पूर्ण होत असल्यानं पंचायती राज मंत्रालयानं या दिवस पेसा दिन म्हणून साजरा करण्याबाबत निर्देशित केलं होतं. पेसा दिनाच्या निमित्तानं ग्रामसभा सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत सदस्य तसेच शासकीय अधिकारी व कर्मचारी यांची क्षमता बांधणी व्हावी व त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी यासाठी प्रामुख्यानं मेळावे, कार्यशाळा आयोजित करून कार्यक्रमांमध्ये पेसा कायद्याच्या वैशिष्ट्यांबद्दल जनजागृती करत तरतुदींचं वाचन करण्याच्या सूचना शासनानं दिल्या होत्या. त्यानुसार आज कळवण पंचायत समितीमार्फत पंचायत समिती सभागृहात आमदार नितीन पवार यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गटविकास अधिकारी यांनी पेसा कायद्याचं महत्त्व समजावले, तर आमदार नितीन पवार यांनी मनोगत व्यक्त करताना अधिकाऱ्यांना पेसा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करत सर्व समाज घटकांना याचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना केल्या. तर ग्रामकोष समितीनं आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल त्यांना आमदार पवार यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर गट विकास अधिकारी रमेश वाघ, नायब तहसीलदार प्रज्ञा हिरे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी एन डी जांगर, सहाय्यक गट विकास अधिकारी वंदना सोनवणे, तालुका कृषी अधिकारी मीनल म्हस्के, वनपरिक्षेत्र अधिकारी दीपावली गायकवाड, तालुका वैद्यकीय अधिकारी doctor Abhay Bangal, I C D S चे कोकणी साहेब, कृषी अधिकारी प्रणय हिरे यांच्यासह सर्व ग्रामपंचायतीचे ग्राम अधिकारी, विस्तार अधिकारी, पेसा मोबिलायझर, ग्राम कोष समिती तसेच सर्व विभागातील अधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विस्तार अधिकारी युवराज सोनवणे यांनी केलं, तर पेसा तालुका समन्वयक मीरा पाटील यांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक दीपक बागुल, कळवण.
आणि संलग्न इतर सर्व विभागांच्या वतीने पंचायत समितीच्या सभागृहात पेसा दिनासाठी आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष, या तालुक्याचे आमदार माननीय नितीन भाऊ पवार, तहसीलदार मॅडम, सहाय्यक गट विकास अधिकारी, ए पी ओ आदिवासी प्रकल्प आणि सर्व विभाग प्रमुख, पेसा मोबिलायझर, ग्रामसेवक, बंधू भगिनी, एकोणीसशे शहाण्णवला राज्य शासनाने सदरच्या या कायद्याला राज्यघटनेच्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार जी मान्यता दिली, आज अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाले आणि जसं आपण आपल्या बाळाचा वाढदिवस साजरा करतो की तो एक दोन तीन चार पाच सहा वर्षाचा किंवा जोपर्यंत त्याचं जीवन आहे, तसंच ह्या पेसा कायद्यामुळे ग्रामीण भागात काय क्रांती आली, काय विकास झाला, तो आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये कोणता बदल घडवून आणला या बाबतीत आत्ताच ज्या दोन, एक पेसा मोबिलायझर आणि एक ग्रामकोष समितीचे सदस्य आणि एका ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत यांनी आपल्यासमोर मांडलेलाच आहे. परंतु ज्या पद्धतीने आपल्याला ग्रामपंचायतींना पंधराव्या वित्त आयोगातून जो निधी प्राप्त होतो, तालुका हा शंभर टक्के आदिवासी बहुल असल्यामुळे, पेसा कायदा लागू असल्यामुळे अधिकचा पाच टक्के निधी जो आपल्या ग्रामपंचायत स्तरावर उपलब्ध होतो, त्या निधीचा विनियोग उपयोग हा ज्या आदिवासी बहुल भागातील आदिवासी समाज जो आहे त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या जीवनमान उंचवण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये शासनाने चार घटक असे दिलेले आहेत की तो त्या बाबीवर खर्च व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये पायाभूत सुविधा, पायाभूत सुविधामध्ये ग्रामपंचायत कार्यालय असेल, अंगणवाडीची इमारत असेल, दफनभूमी असेल आणि गावातली अंतर्गत रस्ता असतील, ह्या ज्या पायाभूत सुविधा प्रत्येक गावामध्ये पाहिजे. तो मी बऱ्यापैकी दोन चार पाच आठ ग्रामपंचायतींना भेटी दिल्या, तर माझं असं निदर्शनास आलं की एक चांगल्या पद्धतीने पेसाचा निधी हा वापरला जातो त्या लोकांसाठी. आणि ज्या गावात पायाभूत सुविधा ह्या पूर्ण त्या समाजाला किंवा त्या घटकाला मिळतात तर नक्कीच त्यांचा पुढे जीवनमान उंचावतं, त्यांचा विकास होतो. जसे की आपण शाळेसाठी काही गोष्टी आहेत, अंगणवाड्यांसाठी काही गोष्टी आहेत. आदिवासी भागातून बरेच आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू निर्माण झालेले आहेत, त्यांच्यासाठी व्यायामशाळा असतील. या अशा पद्धतीने सर्व जे काही पायाभूत आणि मूलभूत आणि परत विकासात्मक या सर्व गोष्टींचा इथे मेळ घालून या चार गोष्टींवर इथे तो निधी आपला खर्च केला जातो. पेसा व वन हक्क अंमलबजावणी. मी नांदुरीलाही सांगितलं की जे वनदावे, वनपट्टे आपल्याला वनदावे आपण सादर करतो, वनपट्टे आपल्याला भेटतात आणि एक आपल्या हक्काची जमीन आपल्याला कसायला मिळते आणि त्यातून आपलं उत्पन्न वाढते आणि उत्पन्न वाढलं की साहजिकच आपलं जीवनमान उंचावलं जातं. तिसरं आहे स्वच्छता, आरोग्य, शिक्षण. यामध्ये आपल्या गावात स्वच्छता राहिली तर स्व-, स्वच्छतेचा डायरेक्ट संबंध हा आरोग्याशी येतो. तसं बघितलं तर तालुक्याचं वातावरण खूप छान आहे, शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि त्यात अधिकची भर म्हणून जर आपण गावात चांगली स्वच्छता राबवली तर नक्कीच आपल्या आरोग्यावर त्याचा शंभर टक्के परिणाम होतो आणि जे आपण दवाखान्यामध्ये आपला जो पैसा किंवा आपला जो वेळ वाया जातो तो नक्कीच वाचतो आणि त्याचाच फायदा आपल्या जीवनात चांगल्या गोष्टी, आपल्या मुलांचं शिक्षण आपण चांगल्या पद्धतीने त्यांना शिकवू शकतो, त्यांच्यासाठी आपण पैसा खर्च करू शकतो आणि एक चांगला संस्कार त्याच्यावर आपण करू शकतो.
आपला रॅप पाहिले कडक, इसलिए दिल से बोलो सब आदिवासी कडक. जल जंगलाचे आहे मी रहिवासी, गर्वानं बोलतो जय जय आदिवासी. मला अभिमान आमचा जय झाला नऊ ऑगस्ट लाल, आम्ही करतोय धमाल. आमच्या नावाने पण पूर्ण इंडिया चाल. मी आदिवासी बोल गर्वाने बोलतो, बिरसा मुंडाच्या विचार मी सोबत घेऊन चालते आमचे समान मान. आरबी करते जाते हमारी बस्ती में लगाए जय जय लाल. इंडिया में बचे खाली आदिवासी चार पण गेले नहीं तो सीधा करते गाल पट्टेला. अरे अन्याय की सीधा हम करते बवाल. मोबाईल दादा गुन्हेगारी माले काय लागच नाही. आदिवासी शरीर से कोण बॅस नाही घर म्हणा भावड्या तो खवाडाली येस नाही. तुझ्यासारख्या बुक्या धमक्या कोण नाही मी देस नाही. नहीं माँ मोठा से भावड्या तो आमना बिल करते मेरे बाबा के संविधान से बचाएंगे. अरे डीजे का भावड्या तू बड़ा ले केस देखेंगे होंदे भी कौन से भी केस. अरे एकलव्य भगवान माझ्या दिलाची धडकन बिरसा अकलव्य अमृत लट मेरे बाबा ने कलम से लिखा संविधान. अभी अच्छे अच्छे खड़े रह के करते अभी भूल मत जाना. मैं बंदे आदिवासी, मेरे साथ रहने वाले मेरे दलिंद्र वश बलिष्कार्यों को सीधा लगाते फांसी. मेरे घर में बैठे सब मेरे आदिवासी ना हमारे पहले से तीर का दिए निशानी. मग दोस्ती ना साठी आम्ही दी टाकतो जान. मग दोस्ती में जर कुणी करी लेगा आम तो भाड्याला आमो कधी देत मन मन एकले भगवानचा आमनी शांत आणि आत्मा तुझा केला जातात शबांनीचा कोकणी निस्परिमाण सीना जाता आमच्या वैना माहित गोलता ते आदिवासी बोले कोलमा बाग जुगरू करी मैं तो सर. अरे इसको तो बोलते मन खानदान जात. इसलिए दिल से हम बोलते जल जंगल के रहवासी, इसलिए दिल से हम बोलते जल जंगल के रहवासी. तो पब्लिक सुना कि तुमने मेरा रैप, शेरनी की भूख और आदिवासी का लोग दोनों जानलेवा है यार.
उपस्थित असलेले सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी व मोबिलायझर, आमची रॅप सिंगर, बावरीवाले, इतर विभागाचे अधिकारी वर्ग, आज जो हा कार्यक्रम शासनामार्फत, केंद्र सरकारमार्फत पेसा दिन साजरा करण्याचा जो काही कार्यक्रम घेतला आहे तो निश्चितच अभिमानास्पद आहे, कारण की आज अठ्ठावीस वर्ष होत आहे कायदा, पेसा कायदा अंमलात आणल्यापासून. तर याच्यापुढे पेसाकडे मला जास्त लक्ष द्यावं लागणार, कारण की दोनच विषय माझ्या निवडणुकीला गाजले, एक पेसा आणि एक विकास. आता याच्यापुढे पेसा आणि विकासाकडे लक्ष द्यायचं, कारण की फक्त बरेचसे ग्रामसेवक दिसून नाही राहिले, बरेचसे नाही आहेत. माझी नजर, तुम्ही जरा शिकले कुठे तुम्ही बालका? मी पुण्याला शिकलोय, जनरल भागातलेच विद्यार्थी होते म्हणून मी थोडा सुधारलो. हम्म त्याच्यामुळे माझं लक्ष दे, बरेचसे ग्रामसेवक नाही, चाळीस टक्केच दिसत आहे, बरोबर ना? बरोबर की नाही? मग चाळीस पण नाही, पस्तीस. तर जरा गांभीर्य नाही याचं. तर सोमवारी मी दुपारी इथं मिटिंग घेणार आहे, ग्रामसेवक सर्व पाहिजे मला, सर्व आपले. मी सकाळी तर यांची घेणार आहे, ते पत्र मी आता इश्यूच करतोय, कारण की मी पंचायत समितीला असताना मी काय मिटिंग घ्यायचो, मी एक सदस्य म्हणून, सभापती म्हणून दर तीन चार चार सहा महिने बरेचसे जुने ग्रामसेवक दिसत आहेत, त्यांना माहिती आहे मी मिटिंग कायम घेत होतो. आता दर तीन महिन्याला मी मिटिंग घेत जाईल, कारण की पेसा आपल्याला अंमलात आणायचा आहे. बीडीओ साहेबांनी सांगितलं पेसा कायद्या अंतर्गत काय काय येतात, विषय येतात. आपल्याला आता भविष्यात तालुक्याला स्पीडली न्यायचंय, स्पीडली. पाच वर्ष मी काही स्पीड घेतला नाही, पण आता स्पीड जास्त घ्यायचं आहे. आता दुर्लक्ष केलं जाणार नाही, कारण की एवढं शासन एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी दिला जातो, कायदे एवढे आदिवासींसाठी केले, पण त्या कायद्याचं काय अंमलबजावणी होताना दिसत नाही. तर बीडीओ साहेब याच्यापुढे आपल्याला सर्व कायद्याचं अंमलबजावणी आपल्याला याच्यापुढे करावं लागेल. हम्म सोमवारी तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती नाही, कैलासवासी दादासाहेब, मी आता वार मग का देत नाही बघत होतो, प्रत्येक मिटिंग साहेबांच्या आमोशाच्या दिवशी राहायच्या. आमोशाच्या काय उमेश, बरोबर ना? ते कस काय तारीख धरायची माहित, मी आता कॅलेंडर बघितलं तेव्हा बघितलं की सोमवारीच आमोशा येते त्या दिवशी. त्या दिवशी कोणावर आमोशा येते ते बघू आपण. हा हम्म तर आता याच्यापुढे आपल्याला चांगलं काम करायचंय. सरांना माझ्या कामा कामाचा अनुभव आहे, काम कसे करायचं, काय केलं पाहिजे, माझं सरांना सहकार्य राहतं, पण चुकलं तर आता त्याची काही केली जाणार नाही. पेसाचं हे एक व्यासपीठ आहे, कारण की आता ते चिमुकली पाकी ती चांगली रॅप बोलली, त्याच्यामुळे आता जरा बाकीचे दुर्लक्ष करून चांगल्या कामाकडे आता सर्वांनी लक्ष द्यायचं, सर्वच विभागांनी. मी पंचायत समिती कार्यक्रम असल्यामुळे पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांना सांगत नाही, पण सर्व विभागाकडे आता लक्ष राहील. प्रत्येक गटात तीन महिन्यातून आढावा बैठका राहतील. जयदरला राहील, दळवटला राहील, चनकापूरला राहील, दोन आमसभाही घेतल्या जातील. आता मी लवकरच पुढच्या महिन्यात आमसभाही घेणार आहे. आमसभा आपल्याला दोन भागात घ्यायची, एक पूर्व भागात आणि एक आदिवासी भागात. सुरगाण्यातही आता मिटिंगा घेतल्या जातील, जेणेकरून लोकांना जे काय अडचणी होत्या त्या निश्चित लक्षात येतील. कारण की मागच्या वेळेस फक्त एकच आमसभा झाली, आता दरवर्षी आमसभा घ्यायची नियमाप्रमाणे, बरोबर आहे का? नियमाने प्रत्येक महिन्याला वर्षाला आमसभा पाहिजे. ते याच्यासाठी की ते मला जो अधिकार दिला आहे पेसा कायद्यामुळे, त्या अनुषंगाने मी म्हणतोय. तर आता जी काही आपल्याला जो काही हे दिलंय, आता ती आमची बोलली, काही दोघी तिघी बोलल्या मोबिलायझर, चांगल्या बोलल्या, मला बरं वाटलं. पण नुसते फडकी कार्यक्रमापुरता नाही वापरली पाहिजे. हा, तर जरा आता पुढे त्या फडकीचा उपयोग सरळनी करायचा आहे. हम्म ती कुठलं एक गाणं झालं होतं ना, ती तूच नाचली ना त्या गाण्यावर, फडकीचं काय ते नाही घेतलं का? हा, ते राहून गेलं ना. हा, तर बंदीत काय जो निधी येतो त्या निधीचा तर मी काही जास्त बघत नाही पंचायत समिती, त्या ताईंनाच जास्त माहिती. पण निश्चितच आता आपल्याला पंचायत समितीकडे विशेष लक्ष द्यावं लागेल पेसाच्या माध्यमातून. इथं अधिक काही वेळ घेणार नाही. पुढच्या वेळेस आता आज जे काही शासनाने जी काही वेळ दिली त्याप्रमाणे कार्यक्रम माझ्या मते काही एवढा सर्वीकडे एवढा इम्प्लिमेंट झालेला दिसत नाही, सर्वीकडेच असेल तेरा जिल्ह्यांमध्ये. पण पुढच्या वर्षीच कार्यक्रम चांगला व्हायला पाहिजे बरं का. सर्व पुढच्या वर्षी सर्वीकडे कार्यक्रम चांगले करा. तुम्हाला दहा हजार खर्च करायची हे मुभा आहे त्यात म्हटलंय, बरोबर आहे का नाही? दहा हजाराचं काय केलं, काय ठाकरे काय केलं दहा हजार? हा
काय निबंध स्पर्धा वगैरे घेतल्या, स्पर्धा
स्पर्धा घेतल्या, स्पर्धेला काय खर्च लागतो,
त्याला काही डेकोरेट वगैरे केलं, ट्रॉफी ट्रॉफी वाटल्या.
काय डेकोरेशन केलं, उलट नांदोरीवाल्यांनी चांगलं केलं. हा, पाहिजे पेसा दिनाचं, हा बरोबर आहे का नाही? तर पुढच्या वर्षी आता सर्व विभागांना सहभाग घेऊन कुठे आरोग्याचं शिबिर घ्या, कुठे काय घ्यायचं. आता बरेचसे विभाग आले, इथं कृषी विभाग आहे, परत आपलं फॉरेस्टचा विभाग आला, आपलं आरोग्याचं आहे पवार, आपले दोन्ही आहे. इतर विभागांचाही सहभाग घेऊन जसं तिने सांगितलं की आम्ही लोकांना काय दिलं ते इम्प्लिमेंट करा, असं माझं म्हणणं आहे. हे पेसा दिनाच्या दिवशी आणि नऊ ऑगस्टच्या दिवशी तुम्ही लोकांना काय देऊ शकता? आता मी बघतो बऱ्याच ठिकाणी कळवणला एवढी तक्रार नाही, पण सुरगाणा मी बघतो अजूनही अपंग लोकांना घरकुल मिळाले नाही शबरीचे. वास्तविक अपंग, विधवा, परित्यक्ता या महिलांना पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे, हे होताना दिसत नाही.
पहिले गरीबातला गरीब पहिला त्याला तुम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करा, एवढंच माझं सर्वांना सांगणं आहे. अधिक काही वेळ घेणार नाही, कारण पंचायत समितीच्या मार्फत जो काही हा कार्यक्रम झाला, आमचा सत्कार केला आणि ज्यांना आपण हे सर्टिफिकेट दिलं, पुढच्या वेळेस अजून अधिक कशा पंचायतींना देता येतील, कारण की तुम्हाला माहित नाही. हा तो मुद्दा राहिला, मी पूर्वी काहीतरी अबकड करायचो, बरोबर आहे का नाही? अ ए बी सी डी, आता ते पद्धत तीच चालू करावं लागेल प्रत्येक विभागाची कामाची, बरं का? असं प्लॅनिंग करा. झेडपी ते आपण केलं होतं, तर ते आता ते काम करणं गरजेचं आहे. हम्म तर जरा त्या पद्धतीने सर्व विभागांनी, आता अधिकारी तर आले नाही, ते जेव्हा आता सोमवारी मिटिंग राहील सर्व एचओडींनाही माझं सांगणं, मी एबीसीडी करेन आणि पेपरात मी टाकणार आहे. हा बांधकाम विभाग ए का बी का सी डी ए, पंचायत समिती ए का बी, आता पुरवण्यात येत जाईल माझी तालुक्यातले त्याची. आता मला अधिकाऱ्यां विभागामध्ये स्पर्धा लावायची की ते काम कसे करतात. निश्चितच त्याचा आदर्श इतर तालुके, इतर जिल्ह्यातील, राज्यातील कशा आमदार घेतील ते मला प्रयत्न करायचा आहे. इथं काही अधिक वेळ घेणार नाही. तुम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, कारण की अजून मला नाशिकला दोन लग्नांना जायचंय, वेळ बराच झालाय. आणि सर्वांना मी माझ्या वतीने सर्वांना पेसा दिनाच्या शुभेच्छा देतो, माझे दोन शब्द संपवतो.
गरीब गरजू समाज घटक आहेत त्या घटकांपर्यंत जाऊन जनजागृतीचं जे आमचं काम आहे ते आम्ही करत असतो.
हां.
आतापर्यंत म्हणजे आमचं जे कामाची जबाबदारी आहे, ग्रामसभेला उपस्थिती शंभर टक्के जरी नसेल तरी पन्नास टक्के तरी आम्हाला ग्रामसभेसाठी गावची उपस्थिती आम्ही करतो.
हां, बोला. हां.
तसंच गावात जे भाऊसाहेब आहेत, भाऊसाहेबांच्या सोबत जे बी काम गावात काही काम असेल ते कामासाठी आम्ही मदत करतो.
हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे ग्रामसभेमध्ये जे बी गावाचा कृती आराखडा होता असतो ते कृती आराखड्यासाठी आमच्या सगळ्या गावातील महिला असतील, पुरुष असतील, त्यांना आम्ही ग्रामसभेला उपस्थितीसाठी सतत मार्गदर्शन करून आणि त्यांना उपस्थित करत असतो.
माझ्याकडे आले असेल तर करेल. समोर या तुम्ही परवा दरवाजा. हां. माझ्याकडे आले असेल तर केली असेल. दिली होती का कागद?
आणि हे काम करत असताना पेसा मोबिलायझर म्हणून आम्ही आमच्या गावामध्ये म्हणजे माझ्या स्वतःच्या गावाचा मी थोडासा अनुभव सांगते.
कागद दिले होते का तुम्हाला?
माझ्या गावामध्ये मागच्या वर्षी मागच्या वर्षी म्हणजे आमचं शंभर टक्के क्षेत्र जे आहे त्या क्षेत्रामध्ये आठांब्याची विहीर घेत होते, पण त्यावेळेस मी त्या ठिकाणी विरोध घातला ना, शिवभाऊसाहेब आहेतच, म्हणजे त्यावेळेस म्हणजे आमच्या कामाची भूमिका जबाबदारी त्यावेळेस मी तिथं बोलली.
हम्म. कागद दिले असतील तर करेल ना मग. कागद दिले नसतील तर कसं काय करेल? तुम्ही या गुरु गुरुवारी या, गुरुवारी ग्रामपंचायतीला या सकाळी अकरा वाजता.
त्यावेळेस आमच्या गावातल्या लोकांनी की खरोखर आजपर्यंत आम्हाला पेसा कायदा किंवा पेसा मोबिलायझर ह्या जबाबदारी आमच्या ज्या आहेत ते त्यांना माहीत नव्हती, ते जागृती त्यांना करून दिली.
हां, मीटिंग चालू आहे आमची, मीटिंग चालू आहे आमची.